वैभवराव, पुढच्या वर्षी सांगा आम्हाला पण हे सरकीचं.
हो बा, मी आध्या कपाशी आता सगळ्या गावात सांगणार आहे आणि मी जितके दोस्त मित्र आपले आता मी एकही सोडणार नाही. आणि मीच काय, आता आमची भक्ती सुद्धा आध्या कपाशी कशी ती सांगणार आहे ना का भक्ती?
हो.
सांग बरं भक्ती, कशी आहे आध्या कपाशी तर?
शेतकऱ्यांनो, पाहून घ्या आध्या कपाशी. शेतकऱ्यांनो, पाहून घ्या तुम्ही आध्या कापूसवान. असेल भारी जमीन, पाण्याची सोय, फुलून जात या रान. शेतकऱ्यांनो, पाहून घ्या तुम्ही आध्या कापूसवान. आहे उभट झाड, छोटी पाने, आध्या देते उत्पन्नाची हमी. आध्या कापूस वाण लवकर येत बारा, वेचायला सोपा, वजन देत पारा. मजदुरीचा हा खर्च हा कमी, मिळते दुबार पिकांची हमी. आता जवळ आली दिवाळी, आध्या लक्ष्मी घेऊन आली. आध्या ध्यानात ठेवू चला रे. शेतकऱ्यांनो, पाहून घ्या तुम्ही आध्या कापूसवान. शेतकऱ्यांनो, पाहून घ्या तुम्ही आध्या कापूसवान. शेतकऱ्यांनो, आध्याच्या झाडांच्या संख्येची कमाल, शेतकरी होईल मालामाल. शेतकऱ्यांनो, आध्याच्या झाडांच्या संख्येची कमाल,
शेतकरी होईल मालामाल.
शेतकऱ्यांनो, आध्याच्या झाडांच्या संख्येची कमाल,
शेतकरी होईल मालामाल.